नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण नव्वद लाख शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी होणार आहे अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, राज्यातील एकूण नव्वद लाख शेतकऱ्यांच्या दीड लाखपर्यंत कर्जमाफी होणार आहे अशी माहिती हा व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, कोणकोणत्या बँकाच्या कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांच्या कर्जमाफी होणार आहे हे सर्व माहिती हा व्हिडिओच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बिल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया.
जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे, आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये, पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये, तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे, कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे, तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे, हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे, राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे, महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे, चौपन्न हजार सातशे रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती.
तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे. आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे. पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे. कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. भूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, नव्वद टक्के. तर एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कर्जमाफी संदर्भात ही माहिती दिली आहे. मित्रांनो, जर तुमचं कर्ज असेल तर शंभर टक्के तुमचं कर्ज माफ होणार. यासाठी मित्रांनो, राज्यातील एकूण नव्वद लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.